माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अज्ञात कारणावरून एकाने 55 ते 60 वयाच्या वृद्ध महिलेच्या गळ्यावर वार करून डोक्यात दगडाने ठेचून खून केला. ही घटना सोमवारी रात्री उशिरा शिरभावी तालुका सांगोला येथील वन विभागाच्या कार्यक्षेत्रात उघडकीस आली. दरम्यान सांगोला तालुक्यातच पाचेगाव बुद्रुक येथील दाम्पत्याच्या खुनाची घटना 1 मार्च रोजी उघडकीस आली होती. तोच आता शिरभावी येथे वृद्ध महिलेच्या खुनाच्या घटनेमुळे सांगोला तालुका हादरून गेला आहे. वनरक्षकाकडून माहिती मिळताच पोलीस पाटील सोमनाथ ढोले यांनी सदर घटनेची माहिती सांगोला पोलीस स्टेशनला दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदिनाथ खरात, पोलीस फौजदार फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. तसेच मृत वृद्ध महिला कोणत्याही गावातील आहे याबाबतची ओळख पटविण्याचे काम सुरू असून दरम्यान मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगोला ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.